रायगड किल्ल्यावरील पुरातन धनगर वाड्यांवरील घरे हटवण्यासाठी पुरातत्व व वन विभागाने रहिवाशांना नोटिसा दिल्या आहेत. या पार्श्वभूमीवर रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष छत्रपती संभाजी राजे यांना विचारले असता त्यांनी स्पष्टपणे सांगितले की अनधिकृत बांधकाम असेल तर ते निघालेच पाहिजे. मी धनगर समाजाच्या पाठीशी आहे, पण रोपवेने केलेल्या बांधकामासंदर्भात जबाबदारी प्राधिकरणाची नसून ती पूर्णतः पुरातत्व खात्याची आहे. छत्रपती संभाजी राजे रायगड प्राधिकरणाच्या माध्यमातून सुरू असलेल्या कामांची पाहणी करण्यासाठी रायगडला जाणार होते, मात्र मोठ्या पावसामुळे त्यांच्या भेटीचा कार्यक्रम रद्द करण्यात आला. त्यानंतर त्यांनी महाड येथील शासकीय विश्रामगृहात पत्रकारांशी संवाद साधला. या संवादात रोपवे प्रकल्पासंदर्भात विचारले असता संभाजी राजे म्हणाले, रायगड प्राधिकरणाच्या आधिपत्याखाली हे रोपवे बांधकाम येत नाही. मी अध्यक्ष असलो तरी मी कोणतीही परवानगी दिलेली नाही, तसेच कोणतेही अनधिकृत बांधकाम केलेले नाही. ते पुढे म्हणाले, रोपवेच्या अतिक्रमणाचा विषय मी मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिलेला आहे. पुरातत्व विभागाला याबाबत संपूर्ण माहिती आहे. तुम्ही आम्हाला नियम लावता, दगड हलवू नका, काही बांधकाम करू नका, मग रोपवेच्या अतिक्रमणावर तुम्ही गप्प का? याचा जाब मुख्यमंत्री आणि सांस्कृतिक मंत्र्यांनीही पुरातत्व विभागाला विचारावा.
धनगरवाडी हलणार नाही असं आपलं म्हणणं आहे का?
मी स्पष्ट बोललोय, राज्याभिषेक सोहळ्याच्या वेळी म्हटलं मी तिथं अनधिकृत जे बांधकाम आहे ते निघायला पाहिजे, पण धनगर समाजाच्या किंवा धनगर लोकांच्या बाजूनी मी ठामपणाने पाठीशी उभा राहिलो आहे.
रायगड संवर्धनामध्ये एक मिनिट, रायगड संवर्धनामध्ये रायगड रोपवेने जे अनधिकृत बांधकाम केले त्याच्याबद्दल तुमची भूमिका काय?
आता तो प्रश्न त्यांनाच विचारा ना पुरातत्व खात्याला, माझा तर तिथं काही संबंध नाही.
रायगड
नाही, एक मी हा विषय मुख्यमंत्र्यांच्याकडे सांगितलेला आहे. हा विषय पुरातत्व खात्याला पूर्णपणे माहित आहे. मी तिथं अनधिकृत बांधकाम जाऊन तिथं काही केलेलं नाहीये, मी कुठली परवानगी दिलेली नाहीये आणि ज्यांनी काय तिथं केलं असेल, कशा परवानग्या मिळाल्या तर त्यांचा तो प्रश्न.
रायगड रोपवेला एक मिनिट, रायगड रोपवेला फक्त रोपवेचं स्टेशन पुरता परवानगी दिली होती. आज हॉटेल झाले, आज रूम झाले, मग हे रायगड प्राधिकरणाला चालतं?
रायगड प्राधिकरणाला चालत नाही, मला तर मुळीच चालत नाही.
मग हे रायगड
मला मला नाही नाही एक मिनिट, रायगड प्राधिकरणाला मुळीच चालत नाही, व्यक्तिगत संभाजी छत्रपतींना तर मुळीच चालत नाही. हा प्रश्न माझा मुख्यमंत्र्यांना सुद्धा आहे, हा माझा प्रश्न पुरातत्व खात्याला सुद्धा आहे. तुम्ही तुम्ही आम्हाला नियम लावता, हे करायचं नाही, ते करायचं, दगड हलवायचं नाही, तिथं पाहिजे तसं तुम्ही तिथं करू शकता, हे कसं चालतंय? उलट माझा हा प्रश्न तुम्ही मला विचारता, माझा प्रश्न सुद्धा तुम्हाला आहे, तुम्ही त्या पुरातत्व खात्यांना विचारा, तुम्ही सुद्धा रोपवेला विचारा, तुम्ही मुख्यमंत्री येतात ज्यावेळी येतात किंवा सांस्कृतिक मंत्री येतात त्यांना सुद्धा विचारा, त्यांना कशा परवानगी मिळतात. मग रायगड प्राधिकरणाला तुमच्या इंटरनल गव्हर्नमेंटची जी बॉडी आहे त्यांना कसा, त्यांना का तुम्ही अडवता सगळ्या गोष्टीत?
रायगड किल्ल्यावर धनगर समाजाचे पारंपरिक वास्तव्य असून त्यांना मिळालेल्या नोटिसांमुळे नाराजी आहे. त्याचवेळी रोपवेच्या अतिक्रमणावर कारवाई होत नसल्याने दुहेरी निकष का, असा सवाल नागरिक आणि स्थानिक समाज बांधव उपस्थित करत आहेत. छत्रपती संभाजीराजेंनी स्पष्ट भूमिका घेतल्यानंतर आता पुरातत्व विभाग या मुद्द्यावर काय भूमिका घेतो याकडे धनगर समाजासह रायगड परिसरातील जनतेचे लक्ष लागले आहे.
Janoday मिलिंद माने, महाड.